अभियांत्रिकी महाविद्यालय Solapur व व्ही व्ही पी तंत्रनिकेतन Solapur यांच्या संयुक्त विद्यमानं विझोटेक दोन हजार चोवीस हा टेक्निकल इव्हेंट नॅशनल लेवल सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं paper presentation, project competition, robo race, robowar, e chart, paper poster presentation, pick and speak, परत वारकोड अशा पद्धतीचे टेक्निकल इव्हेंट्स आयोजित करण्यात आलेले आहेत. आणि जे विनर्स रनर्स असतील त्यांना एक लाख प्लस ची प्राइजेस, प्राइजेस, त्याचबरोबर सर्टिफिकेट्स विनर्स रनर्सना व पार्टिसिपेट जे करणारे आहेत त्या पार्टिसिपंट्सना सर्टिफिकेट्स देण्यात येणारे आहेत. तर हा इव्हेंट ऑर्गनाईज करण्याचा मुख्य हेतू की आपल्या भागातील, आपल्या देशातील विद्यार्थ्यांना एक टेक्निकल प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा, जेणेकरून की त्यांना आपलं टॅलेंट जे आहे ते दाखवता यावं व त्याचबरोबर आपल्या देशाच्या प्रगतीसाठी जे काही इनोव्हेशन्स आवश्यक आहेत अशा इव्हेंटच्या माध्यमातून निर्माण होतील आणि ते आपल्या देशाला उपयोगी ठरतील.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.